नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. पुढील 24 तासात मान्सून केरळमध्ये पोहोचण्यासाठी पोषक वातावरण तयार झाले आहे. तसेच पुढील 24 तासात ईशान्येकडील राज्यांच्या काही भागातही मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक वातावरण तयार असल्याची माहिती भारतीय हवामान विभागाने दिली आहे. येत्या 24 तासात मान्सून केरळच्या किनारपट्टीवर दाखल होईल असे हवामान खात्याचे म्हणणे आहे. त्यामुळे लवकरच उष्णतेपासून दिलासा मिळण्याची शक्यता देखील आहे. पुढील काही आठवड्यात मध्य आणि उत्तर भारतालाही उष्णतेपासून दिलासा मिळणार आहे. बुधवारी हवामान खात्याने अंदाज वर्तवला की मान्सून केरळकडे सरकत आहे. जो आतापर्यंत मालदीवच्या आसपास होता तो आता केरळकडे सरकत असून त्यानंतर मग तो उत्तर पूर्व राज्याकडे सरकणार आहे. दरम्यान दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासह वादळ आणि सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता आहे आणि वाऱ्याचा वेग 40 ते 50 किलोमीटर प्रति तास वेग असणार आहे. तसेच हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता देखील व्यक्त करण्यात आलेली आहे. उत्तर कोकणात, विदर्भातील जिल्ह्यामध्ये तुरळक क्षेत्रात उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे प्रादेशिक हवामान विभागाने ही माहिती दिली आहे. मुंबई आणि महाराष्ट्रात लवकरच मान्सून दाखल होणार आहे. त्यामुळे उन्हाच्या तडाख्यापासून नागरिकाची लवकरच सुटका होऊ शकते. येत्या 10 ते 11 जूनला मान्सून मुंबईत दाखल होईल. त्यानंतर 15 जूनपासून पुढे तो संपूर्ण महाराष्ट्र व्यापणार आहे.